सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पोस्ट उपकार्यालयाचं भव्य असं उद्घाटन खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यसम्राट खासदार हेमंत गोडसे यांच्या अथक प्रयत्नातून व पुढाकाराने म्हाडा महापालिका तसेच राज्य सरकार, केंद्र सरकार या सर्वांच्या परवानगीने सातपूर कॉलनीतील डाक कार्यालयाचं भव्य उद्घाटन खासदार हेमंत गोडसे, आमदार सीमा हिरे व तसेच राजकीय पुढाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. दरम्यान या प्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करण्यात आलं. तसेच मान्यवरांचा सत्कार देखील आयोजकांच्या वतीने करण्यात आला होता. या सोहळ्याला प्रमुख मान्यवर Nashik चे खासदार हेमंत गोडसे, आमदार सीमा हिरे, डाक विभागाचे शर्णव मॅडम, डाक विभाग Nashik वाणी तसेच माजी नगरसेवक तथा आरपीआय जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक सलीम शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माजी नगरसेविका पल्लवी पाटील, शिंदे गटाचे Nashik जिल्हा अध्यक्ष जय बोरस्ते, भाऊलाल तांबडे, प्रवीण तिदमे, शिवानंद काळे, प्रमोद जाधव, कल्पेश कांडेकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसन खातळे व सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ व सातपूर कॉलनी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सातपूर विभागातील या पोस्ट ऑफिसच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित पश्चिमच्या Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि आमचे सहकारी प्रकाश नाना लोंढे, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख अजयजी बोरस्ते. खरं तर आपण आपली म्हण आहे की जुनं ते सोनं आणि पोस्ट म्हणजे खऱ्या अर्थानं विश्वास. आज आपण प्रास वाणी साहेबांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये या ठिकाणी सांगितलं का ज्या काही चार कोटी खाते उघडण्यात आली त्यापैकी साठ म्हणजे त्यांना नॅशनल बँकेला पण आहे परवानगी आणि पोस्टाला पण आहे, परंतु त्यापैकी साडेतीन कोटी हे फक्त पोस्टामध्ये खाती उघडली गेली. याचा अर्थ पोस्टावरती असलेला विश्वास. आणि खऱ्या अर्थानं आपण देखील ज्यावेळेस या कामाची सुरुवात होती ते आपण दोन हजार चौदाला ज्यावेळेस निवडून आलो तर त्यावेळेस अनेकदा म्हणजे मी आम्ही लोकसभा सदस्य म्हणून फिरत असताना अनेकदा कुठं गेलं तर साधारणतः सगळ्याच लोकप्रतिनिधींना रस्ते, लाईट, पाणी या तीन मुद्दे सोडून कोणी कधी चौथा विषय घेत नाही. परंतु हे विशेष होतं दादा का हे सातपूर भागात आलं तर सर्वच मंडळी, जसं आता मी खरं तर पुणतांबेकर साहेब असतील, त्यानंतर आपल्या सलीम मामा आणि सर्वच आपले नगरसेवक असतील, प्रसारमाध्यमातील गोकुळ सोनवणे असतील, सर्वच प्रसारमाध्यम दैनिकांचे पत्रकार असतील, हे सातत्यानं म्हणजे खरं श्रेय तर यांनाच द्यायला पाहिजे का यांच्या पाठपुराव्यामुळंच हे खऱ्या अर्थानं शक्य झालं. कारण यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. लोकप्रतिनिधी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, पत्रकार मंडळी असेल, म्हणजे त्यावेळेस तर मला सांगितलं की नाही तुम्ही येऊन फक्त इथं पाहणी करा, आम्ही त्याचा फोटो देतो. म्हणजे त्याला इतकं महत्व, म्हणजे एखादी छोटी काही कामांना जरी काम छोटं असलं, म्हणजे अनेकदा आम्ही समजा शंभर कोटी.
पोस्ट ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेले, ज्यांच्या प्रयत्नातनं ही वास्तू उभी राहिलेली आहे ते खासदार हेमंतजी गोडसे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या डाक विभागाच्या सरमनी मॅडम, इथे उपस्थित असलेले बाणी सर, त्याचबरोबर या प्रभागाचे नगरसेवक सलीम मामा शेख, बंटीभाऊ तिदमे, उपस्थित असलेले मराठेजी, त्याचबरोबर अजय बुरुस्ते, नागरे मावशी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, त्याचबरोबर अनेक ज्येष्ठ नागरिक इथे उपस्थित आहेत. गणपतजी सोनवणे, बाबाजी सोनवणे, शांतारामजी. सर्वप्रथम या प्रकाशजी लोंढे, सर्वप्रथम या नूतन वास्तूच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देते. गेल्या दोन वर्षापूर्वी आपण या वास्तूचं भूमिपूजन केलेलं होतं आणि आपण बघितलं की अशोकनगरमध्ये ज्यावेळेला एका छोट्याशा फ्लॅटमध्ये हे पोस्ट ऑफिस होतं त्यावेळेला अत्यंत असुविधा निर्माण होत होती, कारण आपला सातपूर भाग हा खूप दाट वसाहतीचा आहे आणि त्यांना कामकाज करताना खूप अडचणींना सामोरं जावं लागत होतं. खरं तर ह्या अडचणी ओळखून खासदार साहेबांनी आपल्याला ही वास्तू मंजूर करून आणून आज इथे जवळपास पंच्याहत्तर लाख निधी देऊन ही वास्तू उभी केलेली आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं खूप मनापासून मी अभिनंदन करते. आपण बघतो की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांना केंद्रित असलेल्या अनेक योजना या आपल्या देशभर आणलेल्या आहेत. आत्ताच आपण अनेकांना
ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंदाचा दिवस आहे. आज नवीन पोस्ट ऑफिस कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी Nashik जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय हेमंत आप्पा गोडसे, Nashik पश्चिमचे आमदार आदरणीय सीमाताई हिरे, मंचावरील सर्व तोलामोलाचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी बसले. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. सर्व सन्माननीय आदरणीय व्यासपीठ, खरं तर दोन दोन हजार बारामध्ये ज्यावेळेस मी पहिल्यांदा निवडून आलो, या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक नागरिकाचे साक्षीदार आहेत आणि आप्पा सुद्धा दोन हजार चौदामध्ये खासदार म्हणून निवडून आले. आप्पा शिवसेनेचे खासदार, मी Maharashtra निर्माण सेनेचा नगरसेवक, पण सर्व आप्पांनी सर्व पक्षीय मतभेद बाजूला ठेवून आप्पा त्र्यंबकेश्वरला होते, त्र्यंबकेश्वरला दर्शनाला गेले होते. दर्शनावर येत येत असताना आप्पांना आम्ही फोन केला का म्हटलं आप्पा बऱ्याच वर्षापासून ही आमची मागणी आहे आणि अनेक वेळा पोस्ट ऑफिसला निवेदनं दिली, आंदोलनं केली. माझ्या पोस्ट ऑफिसचे माझ्याकडे प पोस्ट ऑफिसने माझ्याकडे पत्रव्यवहार पण केले, पण आप्पांना फोन केल्यानंतर.
बीस इक्कीस में सर को हाथ से का हाथ से ये पोस्ट ऑफिस का लिए आ, हम लोग नारियल तोड़ के सब कुछ उद्घाटन के लिए शुरू किया है. अभी दो साल में कंप्लीट हो गई एंड ट्वेंटी फोर में हम लोग इसका इनाग्रेट कर रहे हैं. एंड वो शुरू से तक, अभी तक मैं हूँ सर उधर. सो हम लोग देखा है वो प्रोजेक्ट का पीछे आपका हाथ कितना था. एंड सर भी मेरे को दिसंबर से पीछे पड़ा, इसको जल्दी उद्घाटन करना है, जल्दी उद्घाटन करना है करके. एंड हम लोग भी दिल्ली तक परमिशन लेना पड़ा, इसीलिए थोड़ा टाइम हो गए. सॉरी फ्रॉम our side. हमारा तरफ से पक्का प्रॉमिस है, गवर्नमेंट का तरफ से क्या क्या स्कीम्स होता है, सुविधा मिलता है पब्लिक के लिए, सब कुछ हम लोग देंगे. और कुछ तकलीफ हो गए तो इधर सभी लोकल वाले लोग भी, हम लोग भी उधर बैठा है, नवी मुंबई पनवेल में मैं भी बैठा हूँ. कुछ तकलीफ हो गए तो सब लोग बता दीजिए. पोस्ट ऑफिस का तरफ से है तो हमारा तरफ से आप लोगों के लिए कोऑपरेशन सब कुछ हमेशा है, because we are part of public service. And thank you. Wishing wishing the postal colony और सातपुर कॉलोनी सोसाइटी सभी लोगों के लिए and for us also, because it's a new beginning for us. And thank you.
दिसत नाही, कारण तुम्ही पक्ष, जात, धर्म, संघटनापेक्षा व्यतिरिक्त काम करताय. म्हणून माझ्यासारखा मी पटकन, एकदम फटकळ माणूस आहे, सडेतोड पण लोकांना आवडतो, फटकन बोलतो, परंतु लोक तसेच जीव तुम्हाला लावतील. अशा पद्धतीने तुमचा पक्षात कोण उमेदवार द्यावा ही तुमची भूमिका. पण मित्रपक्ष चौथा उमेदवार, चौथा मित्रपक्ष म्हणून आम्ही मात्र शिवसेनेलाच उमेदवारी द्या अशी अपेक्षा करू. दुर्दैवाने हे राजकीय स्टेज नसतानाही मला बोलण्याची संधी मिळाली, कारण मला बोलायचंच नव्हतं.
तब्बल चाळीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर सातपूर कॉलनी या ठिकाणी पोस्ट उपकार्यालयाचं उद्घाटन खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते संपन्न झालंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.